शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी भूषण बोरसे, ट्रूजेनिक सीड्स कंपनी प्रतिनिधी असून आज आपण गाव
पाडी
पाडी पारगाव, तालुका धारूर आणि जिल्हा बीड येथील प्रगतशील शेतकरी दादांच्या शेतात आपण आज आलो आहोत.
धारूर.
तर दादांनी त्यांच्या शेतात ट्रूजेनिक सीड्स या कंपनीचे मिरची वाण सायना हे लागवड केलेले असून, तर आज आमचे जळगावचे प्रगतशील शेतकरी म्हणजे मिरची लागवड करणारे सर्व शेतकरी या ठिकाणी या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आले आहेत. तर या ठिकाणी हा प्लॉट तुम्ही बघू शकता आणि तसेच श्री साई नर्सरीचे संचालक आणि क्षीरसागर बंधू नर्सरी यांचे संचालक हे देखील या ठिकाणी आले आहेत. तर यांनी हा प्लॉट बघितला आहे, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना हे वाण कसं वाटलं. सांगा चंदू दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही पौरून आलो आहे, जळगाव जिल्हा, जामनेर तालुका.
बरं, तुम्हाला कसं वाटलं सायना वाण?
सायनावान हे खूप चांगलं आहे, माल पण चांगला आहे आणि माल जाड असून संगळी ना माल.
आणि व्हायरस वगैरे कसं काय वाटलं?
व्हायरस
नाही.
किंचित आहे.
किंचित आहे.
हां.
म्हणजे समजा पूर्ण प्लॉट मध्ये असा एखादा 1% येईल.
1%.
बरोबर. आणि तुम्हाला फळाची क्वालिटी किंवा झाड हाईट वगैरे कलर वगैरे कसा वाटला?
क्वालिटी एक नंबर आहे, हाईट पण आता तुम्ही बघता जे.
तसंच म्हणजे या प्लॉटचे जे मालक आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, ही लागवड कधी केलेली तुम्ही?
लागवड झालेली आपले 28 डिसेंबरला पूर्ण.
28 डिसेंबर 2024.
2024.
तर आज प्लॉट लगभग समजा 3 महिन्याचा आहे. हा?
3 महिने.
बरोबर, चालेल, धन्यवाद.